ऐतवडे बुद्रुक येथे दारूबंदीसाठी महिलांची एकजूट, तरीही बाटली उभीच. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे कित्येक वर्षापासून दारूबंदीसाठी अनेक प्रयत्न सुरू होते, पण काही कारणाने ते पूर्णत्वास जाऊ शकले नाहीत. पण मागील दोन तीन महिन्यापासून एक हजार महिलांनी सह्या करून दारूबंदीसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत एक पाऊल पुढे टाकले होते. या निवेदनाची शासनस्तरीय दखल घेतली जाऊन प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया पार पडली. यासाठी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सामाजिक कार्यकर्ते यांनी घराघरात जाऊन महिलांचे प्रबोधन केले होते. यामुळे एकूण मतदान एकोणीसशे एकोणसत्तर एकोणीसशे एकोणसाठपैकी नऊशे शहाण्णव महिलांनी मतदान प्रक्रियेत सहभाग घेतला. यामध्ये आडव्या बाटलीसाठी नऊशे पाच मतदान झाले, तर उभी सा उभी बाटलीसाठी एकोणऐंशी मतदान झाले व बारा मतदान बाद झाले. यामुळे अखेर त्र्याहत्तर मतांनी दारूबंदी न होता बाटली उभी राहिली. ही मतदान प्रक्रिया तहसील तहसीलदार प्रदीप उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील व उत्पादन शुल्क अधिकारी यांनी चोख बंदोबस्त ठेवत जबाबदारी पार पाडली.
रोल.
अ, मौजे ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे आज अ, दारूबंदी प्रक्रियेसाठी उभी बाटली, आडवी बाटली या प्रक्रियेसाठी आठ आज अ, मतप्रक्रिया पार पडलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याकडे अ, ऐतवडे बुद्रुक येथे अ, एकोणीसशे एकोणसाठ एकूण महिला मतदार आहेत. त्यापैकी नऊशे शहाण्णव महिला मतदारांनी आपला अ, मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यापैकी एकोणऐंशी महिला मतदारांनी मद्यविक्री अनुज्ञप्ती चालू ठेवावी म्हणजे उभ्या बाटलीकरता मतदान केलेलं आहे आणि नऊशे पाच महिलांनी महिला मतदारांनी अ, आडव्या बाटलीकरता अ, मतदान केलेलं आहे. त्यापैकी बारा अ, जे आपल्या मतपत्रिका आहेत त्या बाद झालेल्या आहेत. तर अ, आज आपलं म मतदानाची प्रक्रिया आणि मतमोजणीची प्रक्रिया सुरळीतपणे पार पडलेली आहे. तर अ, याचा जो काही अहवाल असेल तो माननीय जिल्हाधिकारी महोदय सांगली यांना आम्ही सादर करत आहोत.